तीस नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी या आमच्या पिंपळे गावात पिंपळे गावात काही मागण्या मान्य होणे कामी मी अण्णासाहेब चकोर व माझा मित्र रमेश ढोणे आम्ही दोघं उपोषणाचा जो निर्णय घेतला आणि हा निर्णय शेवटपर्यंत मागण्या मान्य होईपर्यंत आमचा हा निर्णय चालू राहणार आहे. त्यापैकी आता एक मागणी अशी आहे आमची की आमच्या गावात स्टोन क्रेशर आहे. या स्टोन क्रेशरचं प्रदूषण ते रोखत नाही, गाड्या ज्या भरून ओव्हरलोड गाड्या भरून जातात, त्याच्यामुळे रस्त्यांचं सुद्धा फार नुकसान होतं आणि याच्यासाठी त्यांनी त्यांचे स्टोन क्रेशर बंद करावे ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी अशी मागणी आहे, विठ्ठल देवपंत इनाम, त्याचा गट नंबर आहे तीनशे सव्वीस अ, तीनशे सव्वीस ब, पाचशे बावन्न एक, पाचशे त्रेपन्न दोन हा आणि त्याचे फेर आहे एकवीस बासष्ट व एकवीस त्रेसष्ट हे त्वरित रद्द करून जमीन ही पूर्ववत रेकॉर्डप्रमाणे आम्हाला जोपर्यंत करून मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे उपोषण सोडत नाही. त्यात मुद्दा क्रमांक तीन, अंगणवाडीतील काही शौचालय मंजूर झाले होते, त्यातले कामं बरेचसेच अपूर्ण आहे, ते काय अजून पूर्ण झालेले नाहीये. ते जेव्हा पूर्ण होतील त्याच वेळी ते उपोषण सुटलं जाईल. त्यानंतर मुद्दा क्रमांक चार आहे, मागणी क्रमांक आमची चौथी अशी आहे की गावात अटल जलजीवन योजना मंजूर झाली. ही काय केंद्राची, ही राज्याचा काही याच्याशी संबंध नाहीये. हम्म तर त्या जलजीवन मिशनद्वारे घराघरात पाणी पोहोचवायचंय. या पाण्यामध्ये गंमत अशी, ते पाणी देताना कुठल्याही प्रकारचं ग्रामपंचायती एक रुपयाही डिपॉझिट घ्यायचं नाही. आता हा वरून जी आर I G R आहे, ते असताना सुद्धा या ग्रामपंचायत अडीच अडीच हजार रुपये डिपॉझिट घेतलं, काम काही त्याचं पूर्ण झालेलं नाही. बरं, ते अडीच हजार रुपये घेऊन सुद्धा दीड महिना झाला या गावात लाईट नाहीये, या गावात पाणी सुद्धा नाहीये लोकांना प्यायला. दुसरं असं आहे का तीन दिवसापूर्वी आम्ही जिथं उपोषणाला बसलो या परिसरामध्ये तीन मण्यार जातीचे इथं साप निघाले. भविष्यात जर एखाद्याचा त्याच्यावरती पाय पडला असता, काही झालं असतं, याला जबाबदार कोण? मी असं म्हणेल, जोपर्यंत गावात लाईट जोडत नाही तोपर्यंत जर अनुचित प्रकार काही घडला याला आमची ग्रामपंचायत पूर्णपणे जबाबदार राहील. त्याच्यानंतर आता परत मागणी क्रमांक आमचा असं आहे पाचवा आहे, अन्न सुरक्षा यादीचा. अन्न सुरक्षा यादी ही सरकारने तयार केलेली योजना, ही ही काही कोणी वैयक्तिक केलेली नाही. तर काही नावं गळाले गेली, याचा पुरस्कार गाळले ती नावं. त्या ग्रामसभेचा तो ठराव करून, जनरल मिटिंगचा ग्रामसभा ठराव करून त्या ठरावात ती नावं घेऊन त्याचा ठराव तिकडे देऊन ते नाव पुन्हा परत अन्न सुरक्षा या यादीमध्ये यावी, म्हणजे त्याचा फायदा सामान्य माणसापर्यंत तो पोहोचेल, सामान्य माणसाला त्याचा लाभ मिळेल. आता पाचवी मागणी आहे आमची, का घरकुल योजना आहे, ही केंद्राची योजना आहे. घरकुल घरकुल योजना येते, परंतु काही लोकांना जागा नसतात, ती परत जाते. याच्यासाठी एकही योजना परत जाऊ देऊ नये. शासनाने, ग्रामपंचायतीने तातडीनं पाच दिवसाच्या आतमध्ये त्यांना जर जागा उपलब्ध जोपर्यंत ते करून देत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडत नाही. या मागण्यांसाठी आणि अजून असे बरेचसेच मुद्दे. एक मुद्दा असा आहे का दोन ठिकाणी टाक्या मंजूर झालेल्या आहे, एक कोके वस्ती आणि दुसरी खारोटी वस्ती. प्रत्यक्षात बिलं काढलेले परंतु ते काम अद्याप झालेलं नाही. हे कुठल्याच प्रकारचं हे काम झालेलं नाही. आणि हे काम होण्यासाठी जेव्हा हे काम पूर्ण होतील तेव्हा आम्ही उपोषण सोडणार आहे.
या खडी क्रेशरमुळे तुम्हाला काय काय त्रास?
खडी क्रेशरचा असा मुद्दा आहे, तुम्हाला सांगतो, जर गाडी रस्त्याने जर चालली, जर धूळ उठली, आज नवजात बालकांच्या ती नाकात जर गेली त्याचा विपर्यास वेगळा हो, फुफ्फुसावरती त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. कुठल्याही प्रकारचे आजार उपलब्ध होऊ शकतात त्याच्यापासून. जनावरांच्या चाऱ्यावर जर का जनावर भुरकंडले जातात.
खडी क्रेशरवाल्यांना तुम्ही काय न- अं, निवेदन वगैरे काय दिलं का?
नाही, आम्ही त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन त्यांना त्यांना दिलंच नाही निवेदन.
खडी क्रेशरचा मालक वगैरे कोण?
मालक आता ते सगळेच मालकच म्हणायचं ना, एक एकोणावीस क्रेशर आहे जवळ इथं ना, ग्रामपंचायत मालक तिची.
कोण?
नोंद आहे त्यांच्याकडे.
आणि ग्रामपंचायत सांगितलं आम्हाला त्यांचा एकोणीस वीस हजार रुपये त्यांचा महसूल मिळतो. अरे तुम्हाला जर वीस एकोणावीस हजार रुपये जर त्यांचा महसूल मिळतोय तुम्हाला, तुम्ही लोक तुम्ही लोक पाण्या वाचून वंचित का ठेवले? लाईट का नाही गावामध्ये?
म्हणजे गावात अद्यापही लाईट जोडली नाही.
नाही ना, लाईटच नाही गावामध्ये. आज जवळ दीड महिना झाला.
रात्रीच्या वेळेस पूर्ण अंधार असतो.
रात्रीच्या वेळेस तुम्हाला सांगितलं ना मी का रात्री इथं तीन मनियार साप या परिसरात तीन दिवसापूर्वी निघाले. परवा शाळेमध्ये सुद्धा एक साप निघाला, मुलं बाजूला झाले, धर्मकर्म संयोगाने ते मुलं बाजूला झाल्यामुळे ती वाचली. एखाद्या मुलाचा पायच पडला असता मग.
तुम्ही इथं मागं तुम्ही म्हणजे एम एस ला निवेदन दिलं होतं ना लाईट?
ही ही जबाबदारी कुणाची आहे?
शाळेतले मुलं म्हणले ग्रामपंचायत जबाबदारी.
आणि एम गावची लाईट आहे ना, ही गावातली लाईट आहे ना, ही गावातल्या लाईटीला सुद्धा ग्रामपंचायतची जबाबदारी आहे ना ती. आणि वैयक्तिक निवेदन ते कसं काय घेणार? ते ग्रामपंचायतने हे काम केलं पाहिजे होतं ना. बरं, लोक तुम्हाला सांगत तुमचा दिवाबत्ती सोडता का तुम्ही? तुम्ही कुठला कर ग्रामपंचायत आम्हाला सोडते? हे घरपट्टी सुद्धा भरली जाते. दुसरा एक असा मुद्दा आहे, आमच्या इथं महादेव मंदिर आहे, इथं दशक्रिया विधीची भव्य अशी जागा आहे ती. तिथं लोकांनी स्वयंपाक जर केला ना अन्नदानाचा तर ते बाजूला टाकतात. या ग्रामपंचायतने तिथं एक माणूस देऊन ते ती घाण तिथली काढली पाहिजे. डॉक्टरांनी आमच्या ग्रामपंचायतीला सांगितलं होतं, निमोनच्या पीएचसीने वाल्यांनी. या ग्रामपंचायतीला उत्तर काय दिलं माहितीये का? का ज्याचा कार्यक्रम आहे त्यांनी ते काम केलं पाहिजे. अरे मग तुम्ही अकराशे रुपये घेता कशाचे? बंद करा ते अकराशे रुपये तुम्ही.
जे दोन कार्यक्रम केले बावीसशे रुपये माझ्याकडे बाकी आहे. मी हेतू पुरस्कार ते दिलेले नाही अजून. मग साफसफाईचे पैसे आम्ही द्यायचे, मग तुम्हाला पैसे द्यायचे का? तुम्ही मागता पैसे कोणते? बरं, पैसे जे दिले त्याचा हिशोब नाही. ज्या लोकांनी त्याचा हिशोब द्या ना तुम्ही, तो अद्यापर्यंत आम्हाला तो हिशोब मिळालेला नाही. आणि ह्या पूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही आमच्या निर्णयावरती ठाम आहे. तुम्ही आलात, आमच्या उपोषणाला भेट दिली, तुमचे शतशः आभार मानतो.